प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मनीषा मानेसह डॉक्टर पुत्र आणि सुनेची देखील चौकशी करण्यात आली.
प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या थरारक घटनेमुळं 4 दिवसांपासून राज्यभर उलटसुलट चर्चा सुरू आहे. सोमवारी पोलीस कोठडीतील आरोपी मनीषा माने मुसळे तसंच डॉक्टरांचे चिरंजीव अश्विन आणि सुनेची फिर्यादीच्या आधारे चौकशी करण्यात आली. सखोल तपासानंतरच आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचू, असं पोलीस सूत्रांनी स्पष्ट केलं. शवविच्छेदनाच्या वेळी डॉक्टरांच्या अंगावरील कपडे पोलिसांच्या ताब्यात दिले होते. त्या कपड्यांची झडती घेतली असता मिळालेल्या चिठ्ठीमुळं सारी चक्र वेगानं फिरली अन हा गंभीर प्रकार हॉस्पिटलमधील प्रशासन अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या मनीषा माने मुसळे यांच्यामुळं घडल्याचं समजताच डॉक्टरांचे पुत्र डॉक्टर अश्विन यांनी 19 एप्रिल रोजी तक्रार नोंदवली आणि प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी मनीषाला त्याच रात्री अटक केली. न्यायालयातून पोलीस कोठडी मिळाल्यानंतर तपासाची दिशा बदलली. अटक केल्यानंतर मनीषा हिची विचारपूस करताना समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं अधिक तपासासाठी पोलीस कोठडीतील मनीषा हिची सोमवारी तपास अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली आहे. या चौकशीत गुन्हा करण्यामागचा हेतू याबद्दलचा शोध घेतला जात असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणातील तथ्य शोधण्यासाठी अनेकांना बोलावून चौकशी करण्यात येऊ शकते. जोपर्यंत सखोल तपास होत नाही तोपर्यंत कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचणं घाईचं ठरेल, असं पोलिसांचं म्हणणं आहे. डॉक्टर पुत्र आणि सुनेलाही चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. त्यांनी दिलेली फिर्याद आणि चौकशीतील मुद्दे या संदर्भातही आम्ही छाननी करत आहोत, असं तपास अधिकारी सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.